आणि म्हणून त्या शक्तीचं युग आहे, रक्षा शक्तीचं प्रतीक आहे, आमच्या भावनाताई शक्तीचं प्रतीक आहे. आणि हे सगळे शक्तीला जिंकवण्यासाठी आलेले हे पुरुष सुद्धा आज किती मोठ्या मनाचे आहेत, ते आपल्याला स्थान देत आहेत. जे स्थान मधल्या काळातल्या युगांनी काढून टाकलं होतं ते स्थान देत आहेत आणि लढत आहेत की जा तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या मागे आहोत. आणि ही चांगली गोष्ट आहे. दिल्लीत आहे, आता गल्लीत आणावं लागेल, बरोबर आहे ना? गल्ली दिल्लीचा विकास आमच्या गल्लीपर्यंत यायचा असेल तर ही पाईपलाईन तुम्हाला मुक्ताईनगरच्या नगरपालिकेची, नगरपंचायतची करावीच लागेल. तुम्ही माझा मान ठेवा, मला गुलाल उधळायची संधी द्या. रक्षाताई आम्हाला परत बोलवा जेव्हा तुम्ही मोठ्या मताने विजयी करा. आणि मी देवेंद्रजी फडणवीस सगळीकडे जाऊ शकणार नाहीत म्हणून मी त्यांची प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शब्द द्यायला आलेली आहे. रक्षा खडसेच्या मागे देवेंद्रजी फडणवीस ठामपणे उभे राहणार आहे. रक्षा खडसेच्या मागे म्हणजे या मुक्ताईनगरच्या मागे ते उभे राहणार आहेत आणि मुक्ताईनगरला विकासाची कधी कधी कमी पडू देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जर तुमची आता ग्वाही दिलेली आहे, तुमच्या विकासाची त्यांना विडा उचलला आहे, तर आता काय मागे पुढे बघायचंय? उठा, दोन तारखेला सकाळी सकाळी स्नान विन करा, पूजा करा आणि गाठा मतदान केंद्र. मी अजून एक सांगणार आहे, आमच्या काही लोक असं वेगळा वाकडा प्रचार करतात. मला एक सांगायचंय, माझे वडील एक फार सेक्युलर लीडर म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी आम्हाला घरामध्ये कधी अंधश्रद्धा शिकवली नाही. मी श्रद्धावान आहे पण अंधश्रद्धावान नाही. जेव्हा गणपती दूध पितला सगळे म्हणत होते, साहेब म्हणले माझा गणपती दूध पित नाही, पण ते श्रद्धा होती त्यांची. पण त्यांनी आम्हाला एक सांगितलं, धर्म आणि जात ह्याच्या पलीकडे माणुसकी बघायला पाहिजे आणि तेच आमचे संस्कार आहेत. का वेगळा पक्ष आहे? कारण आमचा कार्यकर्ता प्रधानमंत्री जरी झाला तरी भाजपाच्या बैठकीत तो सामान्य कार्यकर्ता म्हणूनच वावरत असतो. ही आमची शिकवण आहे, ही आमचे संस्कार आहे. जनसंघापासून भारतीय जनता पार्टीपासून दोनच खासदार निवडून येतात, हा पक्षाला काही भविष्य नाही म्हणणाऱ्यांना तीनदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले, ही फार मोठी चपराक आहे. आणि परत तिसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, हा सामान्य कार्यकर्त्यांचा झालेला विजय आहे. मला माझ्या एका मैत्रिणीने विचारलं, अगं तू एवढी का मरमर करतेय, तुझी थोडी निवडणूक आहे, तुझं कोणी उभं आहे का? म्हणलं अरे या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे, या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळेच आज रक्षा मंत्री आहे, मी मंत्री आहे आणि आम्ही आज एवढ्या मोठ्या पदावर आहोत, हे केवळ आणि केवळ माझ्या कार्यकर्त्यांमुळे शक्य आहे.